आज मुक्काम इंद्रेश्वर महादेव मंदिर नावरा या ठिकाणी आहे. हा नर्मदा माईचा पलीकडचा तट आणि ही नर्मदा माई, तो पूल आहे नावरा गावातनं गेलेला. हे इंद्रेश्वर महादेव मंदिर आहे इकडे. आणि हे जे दिसते हे खाली गोशाळा आहे आणि त्याच्यावर विंडो दिसतात ते आमचं निवासस्थान. असं तिकडे पण ती गोशाळा आहे, ही गोशाळा आहे. ॲक्च्युली गाय कमीच आहेत, गाय दोन चारच दिसत आहेत तिथं, पण आहे गोशाळा, कधी काळी मोठी असेल. दुपारचं भोजन केलं ते कार्तिकेश्वर महादेव मंदिर, जिथं कार्तिकेय कार्तिक स्वामींनी स्थापना केली त्या महादेवाची आणि तिथं तप केलं, तर ती तपोस्थली कार्तिकेय स्वामी यांची कार्तिकेश्वर महादेव मंदिर असं आहे. आणि इथं देवेंद्राने केली असं म्हणतात, म्हणून इंद्रेश्वर महादेव मंदिर इथे आहे. हा खूप मोठा परिसर आहे. इथे रात्री दादा गुरु मुक्कामाला होते. हा त्यांचा सगळा लवाजमा इथं होता. हे ते मांडव वगैरे सोडला आहे आताशी, म्हणजे सुटतोय सोडलाय असं चाललेलं आहे. हे श्रीराम मंदिर आहे, हे महादेव मंदिर आहे रामेश्वर. इकडे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. आणि हा नदीकडे जाण्याचा मार्ग असावा, म्हणजे घाटावर.
तर महाराज लोकांचं निवासस्थान दिसतंय. वरती सत्संग भवन आहे. हा घाटावर जाण्याचा मार्ग आहे असा. आणि ही नर्मदा माई. इंद्रेश्वर महादेवाचं मंदिर पलीकडं आहे बहुतेक, फार पुरातन आहे म्हणून सांगतात. आम्ही इतक्यातच आलेलो, त्यामुळं आता संध्याकाळी जेव्हा जाईल तेव्हा दिसलं तर मी काहीतरी व्हिडिओ वगैरे करेल. ओके, धन्यवाद. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमातला हा एक लवकर मुक्कामाच्या ठिकाणी आलेला दिवस आहे.